faijpur शहरातील प्रांताधिकारी कार्यालयात भीम आर्मी या संघटनेकडून निवेदन देण्यात आले. यात त्यांनी आपला दवाखाना या उपक्रमात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे व या प्रकरणाची SITकडून चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. 14 ऑगस्टपर्यंत दिलेल्या निवेदनाची दखल घेतली गेली नाही तर 15 ऑगस्टपासून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व वर्धनी केंद्र शहरी आरोग्य योजना यामध्ये सुरू झाले होते. मात्र या दवाखान्यात कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे करण्यात आला व फैजपूर प्रांताधिकारी कार्यालयात त्यांनी या संदर्भातचे निवेदन दिले. यामध्ये त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर यांच्या तत्काळ निलंबनाची देखील मागणी केली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी SIT अर्थात विशेष तपास पथक यांच्या मार्फत करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. दरम्यान 14 ऑगस्टपर्यंत या प्रकरणाची चौकशी सुरू केली नाही तर दिनांक 15 ऑगस्ट रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेप्रसंगी भीम आर्मीचे रावेर तालुका अध्यक्ष राहुल भाऊ निंभोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, तालुका उपाध्यक्ष जुम्मा तळवी, जिल्हा संघटक हेमराज तायडे, संतोष तायडे, अविनाश लहासे, मुकद्दर तळवी, मोसीम तळवीसह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
यांच्या नावाने दोन दवाखाने 3 वर्षापासून अद्याप ते दवाखाने बंद स्वरूपामध्ये आहे, पण त्याच्यावरती वेतन काढले जात आहे. पाच पाच कर्मचारी तिथं कामाले आहे. अशा जळगाव जिल्ह्यामध्ये 25 दवाखाने आहेत. या दवाखान्याच्या संदर्भात भीम आर्मीने एक 15 तारखेला पत्रकार परिषद घेतली होती आणि जे आरोग्य अधिकारी आहे जिल्हा परिषदवाले सचिन भायेकर म्हणून यांच्या विरोधात तक्रार केली होती की यांच्यावर यासाठी चौकशीमार्फत कारवाई करण्यात यावी. 15 तारखेला पत्रकार परिषद घेतली, पण अद्याप त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
म्हणजे सचिन भायेकर जे आहेत ते संबंधित दवाखान्याच्या डॉक्टरांना पाठीशी घालतात. तर आमची अशी मागणी आहे जळगाव जिल्ह्यामधून सर्व कार्यकर्त्यांची, आम्ही निवेदन प्रत्येक प्रांत कार्यालयात देतोय जळगाव जिल्ह्यामध्ये. येत्या 14 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई जर सचिन भायेकरवरती नाही झाली तर आम्ही येत्या 15 ऑगस्ट रोजी आपल्या कार्यालयाच्या बाहेर yawal आणि रावेर या तालुक्याच्या वतीने आमरण उपोषण करू. तर आमची तुम्हाला नम्र विनंती आहे ॲज अ अधिकारी म्हणून की तुम्ही सचिन भायेकर याच्यावरती काही कायदेशीर कारवाई SIT हो, वरिष्ठ कार्यालयाला पाठवा, अशी आमची तुमच्याकडे मागणी आहे.
जिल्ह्याला पाठवतो.
अपना निवेदन देने का कारण क्या था?
मराठीत बोलतो. आज आमचा विषय असा होता की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जळगाव जिल्ह्यामध्ये 25 दवाखाने आहेत की ते दवाखाने फक्त कागदपत्रे आहेत, पण अद्याप त्या दवाखान्यामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल व कोणत्याही प्रकारची सुविधा नागरिकांना मिळत नाही आहेत. याच्या संदर्भात माननीय आमचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे यांनी येत्या 15 तारखेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी आरोप केलेले होते. सचिन भायेकर म्हणून आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी, यांच्यावरती आरोप केले होते की यांच्यावरती SIT चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे, पण अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आम्ही जळगाव जिल्ह्याच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रांत कार्यालयामध्ये भीम आर्मीच्या वतीने निवेदन देतो आहे की या सचिन भायेकरवरती SIT चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे व त्याचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची जर कारवाई नाही झाली तर आम्ही येत्या 15 ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालयाच्या बाहेर भीम आर्मी या संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करणार आहे. या संदर्भात आम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.